राम राम मंडळी, the great buffalo YouTube चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी आजचे ललित भाऊची दावण दाखवतो नामपूर बैल बाजार. तर मित्रांनो, बाजारातील झालेला आजचा व्यवहार आहे. तीन लाख अकरा हजारची जोडी गेलेली जोडी पाहू शकता तुम्ही. एकच नंबर खिल्लारी जातीवंत बैल बाजार हा नामपूर बैल बाजार. तर दावणीवरील इतर बैल पण तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मग तीन लाख रुपयाला जोडी असले नवी बैल आले. मी काय म्हणतो, व्हिडिओ बनवून व्हिडिओ टाकून देऊ का तुला?